गांधीनगर इथल्या सुनील अमरलाल चंदवानी यांनी त्यांच्यासह कुटुंबातील अन्य व्यक्तींच्या नावे दोन हजार दहा सालापूर्वी वळिवडे, गडमुडशिंगी आणि उचगाव हद्दीतील काही शेतजमीन खरेदी केली होती. शेतकरी नसतानाही ही जमीन खरेदी केल्याबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते अशोक चंदवानी यांनी प्रशासनाकडे तक्रार दाखल केली होती. त्यावर निकाल देत करवीर तहसीलदारांनी जमिनीचं खरेदीपत्र रद्द करण्याचा आदेश दिलाय. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या सुनील अमरलाल चंदवानी यांनी आपल्यासह आपल्या कुटुंबातील अन्य व्यक्तींच्या नावे वळिवडे, गडमुडशिंगी आणि उचगाव ग्रामपंचायत हद्दीतील काही एकर शेतजमीन दोन हजार दहा सालापूर्वी खरेदी केली होती. शेतजमीन खरेदी करत असताना शेतकरी असल्याचा दाखला जोडणं आवश्यक असतं, पण सुनील चंदवानी अथवा त्यांच्या कुटुंबातील कोणीही व्यक्ती शेतकरी नसल्यानं त्यांनी ही जमीन बेकायदेशीररित्या खरेदी केल्याची तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ते अशोक चंदवानी यांनी दाखल केली होती. जमीन खरेदी बेकायदेशीर असून हे खरेदीपत्र रद्द करून जमीन शासनाच्या ताब्यात घ्यावी अशी मागणी अशोक चंदवानी यांनी केली होती. त्यानुसार करवीर तहसीलदार कार्यालयामध्ये याबाबत सुनावणी सुरू होती. तब्बल पंधरा वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे यांनी जाहीर केला असून सुनील चंदवानी यांच्याकडे शेतकरी असल्याचा दाखला नसल्याचं सिद्ध झाल्यानं हे संपूर्ण खरेदीपत्र रद्द करण्याचा आणि त्या सातबारा पत्रकी इतर हक्कात कलम त्रेसष्ट नुसार व्यवहार असा ठेवावा असा आदेश दिलाय. या आदेशामुळे त्या जमिनीवरील सुनील चंदवानी यांचे अधिकार संपुष्टात आलेत.